आता बघा अनार्याला मी इकडे ठेवलेली आहे. आता अनार्या बघा कुठे जायला पलटी मारत. अनार्या पलटी मार, पलटी मारते. अद्वैत नखरे करू नकोस, तू इकडे ये बरं.
नाही, ती आली पण.
बघा बघा ती कशी जाणार, बघा बघा बघा. अद्वैत इकडे, तू इकडे. गेली गेली गेली. बघा बघा, हे असा आमचा लोळायचा कार्यक्रम अख्ख्या घरात चालू असतो. हां, मी जरा किचनमध्ये गेली का हिचा कार्यक्रम चालू असतो ना बच्चा, आहे ना?
जा पाहिजे ओ पाहिजे.
काय त्याच्यात? अरे वा वा, बघा बघा कसा लोळायचा कार्यक्रम चालू आहे. हा हो, हे कुणाला अंतरलंय? आम्हाला आम्हाला अंतरलंय का बच्चा? हा बोलते वरून. हे लाडू हसते.
मला
लाडू गप ना रे वेदू, कशाला असं करतो? हा चला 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 चला. बघा कुठे ठेवलेली. थोडा ब्रेक घेतला तिने, चाय बी पिते वाटतं ब्रेक घेऊन. ए ए शी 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 शी, ए चाटते. लादी फरशी नाही चाटायची बच्चा. गंदूबाळ गंदूगल. हां चला, हां चला जा. आणि अशी डोकं आपटते ना गाई, धडाम दिशेने गेली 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 गेली. बघा कुठे ठेवली होती मी मगाशी, इकडे ठेवली होती, बघा कुठे गेली. चला चला चला, रस्ता संपलाय नाही अजून आपला, अजून बाकी आहे. चलो चलो चलो.
मम्मा हा.
हात अडकलेला आहे, जरा ब्रेक घेतला पुन्हा एकदा, दमली तर. नाही नाही नाही, हा चला चला, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या शेट, जाऊ द्या.
जागा.
काल तर 4 ते 5 वेळा डोकं आपटलंय तिने. काय करावं, माझी कंबर दुखायला लागली हिला उचलून उचलून. गेली हसते वरून, गेली, शिट्टी वाजली.
चिट्टी वाजली. गाडी.
चला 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 जा, हा जा.
चला गाडी.
असं करत करत खवटीला पोचा. गेली. अगं लेकी, लोक बाळ असे गुडघ्याने पुढे जातात, रांगतात. हा कुठे ठेवलेली? इथे ठेवलेली बघा. असं असं करत कुठे गेली. हा, असं पुढे जायचं बच्चा. आयुष्यपत ए छी छी छी.
छी गंदू.
शी, नंदू.
मारा पलटी, मारा मारा पलटी.
अजून
गेली गेली आईच्या आईला तेच गेली, खुर्चीच गेली मध्ये. आता काय, थांबा मी जरा डस्टर बाजूला काढते, खुर्ची बाजूला काढते. इकडे ए लाडू लाडू, शी शी शी, इकडे ये, इकडे इकडे लाडू अनार्या, ये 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 बच्चा इकडे ना. तिकडे काय तुला बघ, इथं मस्त असं बिछाना अंतरलाय, असे मस्त असे मॅट अंतरले आणि तू कुठे गेले बघ, गेली. बापरे, कोपरा लागल की राहील बघ कशी तिच्या खुर्चीला पाय देऊन हे करते. ते बघ, ते बघ, ते बघ, खुर्ची अंगावर गेल का राहील.
कुर्तीला
आता बघा अनाऱ्याने एवढा हैराण केलं ना मला, अक्षरशः काय काम करून देत नाही. आणि नुसती तुम्हाला मी व्हिडिओ दाखवलं कशी पलटी मारत मारत जाते, तर ना रडत होते. आता रडत म्हणजे नुसती किंचाळते. मी किचनमध्ये गेले की किंचाळते, म्हणून मी तिला पाळण्यात ठेवले. म्हटलं पाळण्यात तिला झोपवते, तर बघाय चाललंय हे हसतंय, हसायला टाकले तुला पाळण्यात. हा हा ते बघा हाय, मी म्हटलं तिला झोपवेल, हा शेवटी पॅम्पर घातलं तिला, तर तिला म्हटलं झोपवेल, तर बघा हसते नुसती. ती बघ ती बघ ती बघ ती बघा, आहे ना. अगं राणी सरक. आणि या साहेबाला दिलेत पॉपकॉर्न म्हणून, हा बघा पॉपकॉर्न खातोय. संपले वाटतं, संपले का? संपले काय, फिनिश. अशा दोघं जण मला पिडून पिडून घेत आहेत, मस्ती करतात मस्ती. आता हे जर कोण असतं हिला घ्यायला तर मी काहीतरी जेवणाच्या मागे लागले असते, पण त्यातूनच मी डाळ शिजत घातलेली आहे आणि चपात्या केल्या, भात केलेला आहे. आता फक्त भाजी करायची आणि डाळीला फोडणी द्यायची आहे. पण ही बघा कधी झोपेल, हिचं चाललंय खेळणं. गाडी चालवते गाडी, ड्र ड्र ड्र. काय करू रे बाबा, कंटाळा आला मला खरंच. कमरेला मला पट्टा लावायची वेळ आली, एवढी पोरगी सतवते. सतवते म्हणजे खेळते ती, पण घरात लक्ष द्यावं लागतंय. कुठेही जाते आता बघा इकडे, हे इकडेच बघा, डायनिंग टेबल बघा कोपऱ्यात, इकडे डोकं उचललं का हे लागतंय, तिथे टीव्हीच्या इथे पण कॉर्नरला केवढे धारदार आहे, तिथे पण लागतंय. असं असं सगळीकडे लक्ष द्यायला लागतंय. अगं, तर चला गाईज, मी हिला झोपवते. ब्लॉग कंटिन्यू करा. आमचा 5 वर्षाचा झालेला आहे, 5 वर्ष पूर्ण. आणि ही बघा, <laughs> अजून आवाज आहे. ही बघा, 5 महिने पूर्ण नाचते नुसती. बघा हाईट बघा दोघांची. डिंग चिकन डिंग चिकन. अरे आवाज आहे तिला.
लाडू लाडू मुगी.
तशी बघते बघा, हसते. बुटका वांग, बुटका वांग. तिला मस्ती आले.
मजा कधी. मजा कधी. मजा कधी.
अशीच राहा, एकमेकांना मदत करा, दोघं बहीण भावंड भांडणं नका करू आणि असेच एकमेकांवर प्रेम करा, मस्ती नका करू आणि एकमेकांचे लाड करा, सोबत राहा. चटोरी. तर हाय गाईज, मला पिलग्रीममधून पार्सल रिसीव झालेलं आहे आणि ते आता मी ओपन करणार आहे. तर बघू शकता तुम्ही मी काय ऑर्डर केलेलं आहे, तुम्ही बघाच, मला कळेलच. बिल आहे. चला नेक्स्ट. वा, ॲडव्हान्स हेअर ग्रोथ सिरम आहे. त्यानंतर अल्फा हे सुद्धा सिरम आहे जे फेसला लावायचं आहे. नंतर हे पण फेस सिरमच आहे पिलग्रीमचं. बघू आपण चेहऱ्यावर केसावरती काय इफेक्ट होत आहे. हे स्किनचं, ऑल स्किनसाठी हे अवेलेबल आहे. तर गाईज, मी हे 3 आयटम ऑर्डर केले होते, तुम्ही बघू शकता. हेअर ग्रोथचं, हे स्किनचं आणि हे एक. तर माझ्याकडून ह्या दोघांचेच पैसे घेतलेले आहेत आणि मला ह्या बाकी सर्व गोष्टी ज्या आहेत त्या फ्री दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता यामध्ये एवढे सर्व आणि पाऊच वगैरे पण आहे, मी तुम्हाला दाखवते. आपण बघूया ओपन करून. किती छान असं पाऊच दिलेलं आहे. ह्याची तुम्हाला प्राईज मी सांगते. ह्याची प्राईज आहे 1595 आणि ह्याची प्राईज आहे 645. ह्या दोनच गोष्टी मी घेतल्या होत्या, 3 गोष्टी घेतलेल्या, ह्या दोन आणि ही एक. पण हे पण मला त्यांनी फ्री दिलेलं आहे आणि हे बाकीचं पण सगळं फ्री दिलं आहे. त्याच्यासोबतच हे पाऊच फ्री दिलेलं आहे, बघू शकता.
त्याच्यानंतर हे सुद्धा पाऊच फ्री दिलेला आहे. वाव, क्वालिटी पण खूप बेस्ट आहे, तुम्ही बघू शकता, मस्त आहे. आणि हे सुद्धा प्रोडक्ट त्यांनी दिलेले आहेत फ्री. तर मी आता यूज करणार आहे. फेशियल मास्क आहे हे, हे गोल्डचं आहे. दुसरं कुठलं कुठलं आहे? हे मॉइश्चरायझर आहे. नंतर हे पण फेस क्रीमच आहे. जे आहेत तर ते मी आता बघणार आहे. तर thank you Pilgrim, तुमचे प्रोडक्ट्स मला सध्या तरी आवडलेले आहेत. यूज करून त्याचा रिप्लाय पण मी लवकरात लवकर देईन. गाईज, आता झोपायची वेळ झाले. आता झोपायची वेळ झाली आणि अनाऱ्याला बघा काय खेळ सुचलाय. उशी घेतले तोंडावर आणि हळूच बघते त्यातून. आता बघूया आपण. अनार्या, अनार्या कुठे आहे?
लाडू.
लाडू, ती बघा, ती बघा. हे लाडू, लाडू कुठे आहे? ही बघा, ही बघा, लाडू कुठे आहे? हा लबाड. हे खूप खूप नाटके करते, ड्रामेबाज आहे ही. बघा कशा हळूच उशीतनं बघते, हळूच उशीतनं बघते. हे लाडू कुठे आहे? लाडू, अनार्या, ए अय्यो, इथे माझी लेक. कुठे माझी लेक? थांब थांब बाबू. ओ आदव्याचे बाप्पा, अनार्या कुठे आहे? कुठे आहे आदव्याचे बाप्पा? बघा.
ए लाडू, ए लाडू.
थांब ना, थांब ना, ती घेते, थांब.
लाडू.
थांब, ती बघा, ती बघा कशी लगेच वाकून बघते बघा.
लाडू.
<laughs> आता स्वतःच उशी घेईल हा तोंडावर.
नीट पकड, जाम पकड, लय नाजूक पकडतोय.
कुठं आहे माझ्या बाबू? अरे बापरे, अनार्या गेली काय हो?
लाडू.
कुठे आलं?
लाडू.
आवाज दिल्यावर बघा लगेच.
बघतोय हळूच. लाडू.
पायांकडे बघते हा, येतोय का, येतोय काय. शाणी आहे बघ किती. कुठे पप्पा? पप्पा कुठे आहे? हे बाबू, पप्पा कुठे आहेत? कुठे आहेत पप्पा? कुठे आहे? कोण आवाज देतं तुला? कोण आवाज देतं? तू बमाश आहेत, बदमाश, बदमाश, बमाशा, <laughs> ड्रामेबाजा, नौटंकी, किती नाव आहे तुझी. ए ओय ओय I, Indurikar Maharaj कसे करतात? I I <laughs> हसते. ए कुठं गेली अनार्या? कुठं गेली?
तर फ्रेंड, दुष्काळात 13वा महिना म्हणतात ते हेच असतं. बघा, माझा AC बंद झालेला आहे, म्हणजे कुलिंग होत नाही आहे. तर इथे AC repairing करणाऱ्याला बोलवलेलं आहे. त्याने तर पार गोंधळ घातलेला आहे घरामध्ये. एवढं मला क्लीन करावं लागणार आहे. ते तर बाजूलाच झालं. आणि AC रिपेअरिंगसाठी खर्च खूप सांगितलं त्यांनी. बोलतो गॅस लीक झालेला आहे, गॅस भरावा लागेल, काय काय सर्व्हिसिंग करावं लागेल, ते आपल्याला काय कळत नाही. पण जो बोलला की मी कंपनी थ्रू करणार नाही, मी पर्सनली करतो, जेणेकरून तुम्हाला पैसे कमी द्यावे लागतील. म्हटलं ठीक आहे बाबा, जे काय करशील ते व्यवस्थित कर आणि आम्हाला AC माझा व्यवस्थित आहे तसा परत करून दे. आणि त्याचबरोबर माझं वॉशिंग मशीनसुद्धा इथे बंद झालेलं आहे. त्याचं म्हणजे पाणी जेव्हा घेतं, लिमिट असते तेव्हा आवाज करतं, तर ते करत नाही आहे. वॉशिंग मशीनसुद्धा मला रिपेअर करावं लागणार आहे. त्यानंतर माझा इन्व्हर्टरसुद्धा खराब झालेला आहे. 2 तासाच्या वरती इन्व्हर्टर चालत नाही. असे एकामागून एक खर्च येत आहेत. आणि अद्वैतची चालली इथं मस्ती. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगा. माझ्या अनाऱ्याची मस्ती कशी वाटते तुम्हाला आणि डेली रुटीनचे व्लॉग मी टाकू का हे देखील मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. माझे व्हिडिओ असेच बघत राहा. बाय.